नमस्कार मित्रांनो, आज वीस ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे जोरदार, तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील दुपारनंतर बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर जोर वाढणार आहे, कोणत्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत ब बघा. दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सकाळपासूनच कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा भाग, नाशिक तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, परंतु दुपारनंतर या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. तसेच मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील सकाळपासून काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो, हा जो परिसर दिसत आहे नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आसपासचा भाग, तसेच नाशिकच्या पूर्व भागामध्ये निफाड, त्याचबरोबर लासलगाव, पाटोदा, देवगाव, जोपूल, इकडं माल साकोरे, नाग नागापूर, ओझर, ओझर लगतचा जो नागापूरचा भाग आहे तो, आणि इकडं मनमाड, चांदवड, धोडंबे या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी या परिसरामध्ये लागेल. येवला, वैजापूर, कोपरगाव या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. येवला, कोपरगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर इकडे संगमनेर, घारगाव, राहुरी, श्रीरामपूर या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. जुन्नर, खेड, पुणे या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल संध्याकाळपर्यंत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जोरदार पाऊस ठिकठिकाणी तर मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये असणार आहे. कोकण पट्ट्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. जालना आणि आसपासच्या भागामध्ये बदनापूर, गोला, पांगरी, थारगाव वगैरे या भागांमध्ये काही काही ठिकाणी जोरदार तर अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. देऊळगाव राजा आसपासच्या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. या व्यतिरिक्त मित्रांनो बीड तसेच आसपासचा परिसर, परभणी, त्याचबरोबर इकडं दक्षिण भाग नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळू शकतात. हिंगोलीमध्ये आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. हिंगोली आणि आसपासच्या सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड तसेच लातूरच्या उत्तरी परिसर, धाराशिवचा उत्तरी परिसर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया उत्तर भागामध्ये पावसाचा जोर असेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर घाट माझ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा पावसाचा जोर कायम राहणार आहे. रात्रीनंतर हळू पावसाचा जोर इतर भागातील कमी होईल, परंतु अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. या अपडेटमध्ये तरी पण थोडाफार बदल झाला तर स दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला अपडेट मिळेलच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.